किनवट पंचायत समिती परिसरातील शूरवीर स्मारक परिसर अस्वच्छतेच्या विळख्यात. किनवट पंचायत समिती अंतर्गत तेरा, चौदा व पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस दरम्यान आझादी का अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांना आदरांजली अर्पण करण्याच्या हेतूने पंचायत समिती तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हजारो रुपयांचा खर्च करून भव्य स्मारके उभारण्यात आली. मात्र पंचायत समिती कार्यालयातील स्मारक परिसर व आजूबाजूचा भाग अत्यंत वाईट अवस्थेत आढळून आला. स्मारकाजवळ व परिसरात काही व्यक्तींनी खरा, पान, गुटखा खाऊन उघड्यावर थुंकल्याने जागोजागी डाग पडले आहे. यामुळे स्मारकाचा पवित्रपणा व परिसराची शोभा मलिन झाली असून स्वच्छतेचा अभाव स्पष्टपणे जाणवत आहे. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. शूरवीरांच्या स्मारकांना आदर देण्याऐवजी परिसराची दुर्दशा करणे ही लाजिरवाणी बाब आहे. स्मारकाची बांधणी करताना स्वच्छता व देखभालीची जबाबदारी निश्चित करण्याची मागणीही करण्यात आली आहे. संबंधित विभागाने तातडीने स्मारक परिसराची स्वच्छता करून नियमभंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अन्यथा देशासाठी बलिदान देणाऱ्यांच्या स्मृतीचा अपमान झाल्यासारखे होईल, असा इशाराही देण्यात आले.